नमस्कार मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे? बरेच दिवसापासून मथुरप्रेमी वाट पाहत आहेत की आपला मथुर कधी मैदानात दिसेल. मागे राहुलदादा पाटील यांनी एक बाईट दिली होती 10 सप्टेंबरला की आपला मथुर 8 ते 10 दिवसामध्ये घाटावर पळताना दिसणार आहे. म्हणजे आपल्याला अपेक्षा होती की 20 ते 25 सप्टेंबर दरम्यान आपल्याला मथुर पळताना दिसेल. आणि मी देखील एक व्हिडिओ केली होती की आपला मथुर 26 तारखेनंतर घाटावर जाणार आहे, 28 किंवा 29 किंवा 5 ऑक्टोबरच्या मैदानात 100% दिसेल असं सांगितलं होतं. पण मित्रांनो, कसं सध्या पावसाचं वातावरण आहे, बरीच मैदानं पावसामुळे कॅन्सल झाली, त्यामुळे मथुर अजूनपर्यंत मुंबईलाच आहे. मालकांनीसुद्धा नियोजन केलं होतं की मथुर 25 सप्टेंबरपर्यंत नक्कीच घाटावर दिसेल, पण नाही दिसलं. मी देखील कॉल केला होता, अपडेट घेतली होती की मथुर कधी दिसणार, तेव्हा सांगितलं होतं की 28-29च्या मैदानात नक्की दिसेल किंवा 5 ऑक्टोबरच्या. तर असं मित्रांनो, हे विषय साईडला ठेवतो. आता आपला मथुर कधी दिसणार? तर मित्रांनो, मला आत्ताच माहिती मिळाली, तर आपला मथुर राहुल दादांच्या वाढदिवसा दिवशी नक्कीच दिसणार आहे. म्हणजेच काय, 5 ऑक्टोबरला मथुर 100% पळताना दिसणार आहे. भव्य दिव्य असं मोठं ओपनचं मैदान आहे. प्रथम क्रमांकाला 2,11,000, द्वितीय क्रमांकाला 1,51,000 आणि महत्त्वाचं म्हणजे गटपास गाडीला 2,000 रुपये बक्षीस आहे. आणि या मैदानाचं ठिकाण आहे स्थळ शेटफळ कुर्डुवाडी रोड, बावी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे 5 ऑक्टोबरला आपला मथुर 100% दिसणार आहे. आणि मित्रांनो, अजून एक बॅड न्यूज आहे. जसं मथुरचे दिवस होते तसे मित्रांनो आपला अजून एक मुंबईचा टॉपचा नंदी अतिश पाटील यांचा सुंदर, अतिश पाटील चिंचपाडा यांचा सुंदर हा देखील 2 महिन्यापासून गेले आजारी आहे. आपल्याला मैदानात अजूनपर्यंत दिसत नाही, तो देखील आजारी आहे. मला माहिती समजली की त्याला देखील लंपी झालेला आहे. तर मी ह्या परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलकडून महाराष्ट्रातील सर्व बैलगाडा प्रेमींकडून एक देवाचरणी प्रार्थना करतो की जसा मथुर लवकरात लवकर बरा झाला तसाच अतिश पाटील यांचा सुंदर लवकरात लवकर बरा हो आणि आपल्याला लवकर मैदानात दिसो. अतिश पाटील यांचा सुंदर टॉपलाच पळणारा नंदी होता. मित्रांनो, बरेच दिवसापासून मैदानात दिसत नाही, त्याचं हेच कारण होतं, सध्या सुंदर आजारी आहे. धन्यवाद मित्रांनो.